हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराष्ट्रातील सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, देशाचं रक्षण करणारे माझे सर्व शूरवीर जवान आणि माझ्या बळीराजाला, म्हणजे ज्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत त्या माझ्या शेतकरी राजाला देखील विनम्र अभिवादन. श्रमजीवी कष्टकरी वर्गाला देखील विनम्र अभिवादन. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं आम्ही आहोत मुंबईच्या मुंबईला आम्ही चाललेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं आमच्या मनसेचे सातारा शहराचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी पवार यांच्या समवेत आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्त राजसाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही मुंबईला चाललेलो आहोत. आणि आमच्या समवेत आहेत त्यांचे एक जवळचे मित्र, सहकारी आणि सामाजिक कार्यकर्ते आदरणीय विनायकजी गोसावी साहेब. हे बघा माझ्यासमोर बसलेले आहेत. आणि खरोखर आज त्यांच्याबद्दल मी काही आत्ता काही मिनिटापूर्वी ऐकलं की विनायक गोसावी एक खऱ्या अर्थानं सातारा शहरामध्ये एक अतिशय चांगलं काम त्यांचं सुरू आहे. जसं की त्यांची जनसेवा सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आज गोमातेसाठी ते अतिशय चांगलं काम करतात आणि गोमातेचं संवर्धन झाले पाहिजे आणि गोमातेचं महत्त्व लक्षात घेता आज अनेक गोमातांना त्यांनी जीवनदान दिलेलं आहे, त्यांना म्हणजे चाऱ्याच्या रूपानं अन्नदान दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहतो सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी अनेक सर्वसामान्य कुटुंबातील लोक त्या ठिकाणी उपचार घेत असतात, अशा लोकांना देखील त्यांनी अन्नदानासारखं एक पवित्र काम केलेलं आहे. सातारा शहराच्या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, माता भगिनींसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, अशा सर्वांसाठी काम करणारे एक उमदं नेतृत्व म्हणजेच विनायक गोसावी साहेब आहेत. मित्रांनो, तुकाराम महाराज असं म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या संत उक्तीनुसार आज आदरणीय विनायकजी गोसावी साहेब यांचं एक अतिशय चांगलं काम या सातारा शहरामध्ये आज खऱ्या अर्थानं मित्रांनो सुरू आहे.
लेफ्टला घ्यावं होतं आपलं.
आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर एक विचारवंत असं म्हणतो की खुशी खुशी को खुशी मत समझो, गम को गम मत समझो, अगर दुनिया में आगे जाना है तो किसी के सामने खुद को कम मत समझो.
पुढचं पुढचं ते हे का नाही त्याच्या पुढे एक एक किलोमीटर आहे.
म्हणजेच आज त्यांच्या नावातच इतका सुंदर अर्थ आहे की त्यांच्या नावातील अर्थच त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे ते सांगून जातो. विनायक गोसावी म्हणजे काय, तर व्ही म्हणजे विनयशीलता, व्ही म्हणजे विनयशीलता, विद्वत्ता आणि विशाल दृष्टिकोन अंगी असणारे, आणि ना म्हणजे नामस्मरण परमेश्वराचं मुखानं सतत करणारे, आणि य म्हणजे यशाकडं कष्टातून बुद्धिमत्तेतून वाटचाल करणारे, आणि क म्हणजे कर्तृत्व कृतीतून सिद्ध करणारे असे विनायक. आणि गोसावीतला गो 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 काय सांगतो तर गोसावी परिवाराचे कर्तृत्वान सुपुत्र, आणि सा म्हणजे सातत्यानं सतत लोकहिताची कामे करणारे, आणि व्ही व्ही म्हणजे विजय रणांगणात मित्र परिवाराचं रक्षण करून विजयाची पताका फडकवणारे असे विनायक गोसावी साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मी ॲडव्हान्समध्ये मी मनापासून शुभेच्छा देतो. गोसावी साहेब, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.